इकडं मला वाटतं प्रसादजी मेणे आचल आहे. हो, या वेळेला जयेशला पकड. या संघाची ताकद आहे मित्रांनो. मला वाटतं संदीपराव या संघामध्ये दाखल झाल्यामुळे या संघाची ताकद दुगणी होते. चांगल्या प्रकारचा सपोर्ट या संघाला मिळतोय. एक शून्य अशी दमदार सुरुवात केली जाते, पण समोरचं चॅलेंज मोठं आहे, ज्यामध्ये नाना आहे, ऋतिक आहे मध्यरक्षकासाठी, बंटी आहे, लक्ष्मण आहे आणि यावेळेला सुशीलची उत्तम कामगिरी. एक गुण आपल्या संघासाठी पुन्हा एकदा जोडला जातो. पप्या,
ह्याला पकडा, मी तुम्हाला पाचशे.
पप्प्यासारखे जर चढाईपटू प्रत्येक संघामध्ये असतील तर आपल्या संघाची नैया सहज पार करू शकतात. एका बाजूला आपण पाहतोय केदारनाथ घडशीवाडी या संघामध्ये वैभव, कालकाईमध्ये सागर आणि मानाईमध्ये पप्या असे दर्जेदार खेळाडू. नुसते शरीर यष्टीने मोठे नाही तर गुण घेण्याचं सुद्धा मोठी मोठी कामगिरी करताना सुशील साळवी पुन्हा एकदा चढाईसाठी मित्रांनो. या ठिकाणी मात्र या फुटवर्कचा वापर करत असताना अचानक बंटी कुळे मात्र एक चांगल्या प्रकारे डोक्यामध्ये एक विशेष थैमान आहे आणि सुशीलची ही खेळी या ठिकाणी थांबवण्यात यश मिळत आहे. लगातार पद्धतीनं एक वादळी खेळी शिवस्वराज्यमध्ये खऱ्या अर्थानं करण्याचं धाडस करतो तो जयेश लाड. जो पकडला गेला, जकडला गेला तरीही थांबत नाहीये, लगातार गुण घेण्याचा सिलसिला जारी करतो, तयार करतो आणि स्वतःला सिद्ध करत असतो. बोनस कंप्लीट करतोय, दोन दोन गुणांची बरोबरी. प्रोफेशनल फोटोग्राफर जो कबड्डी सुद्धा उत्तम दर्जाचा खेळू शकतो मित्रांनो. एक टाळी फोटोग्राफर गुरुसाठी द्यायलाच पाहिजे, उत्तम दर्जाची. गुरुनाथ खडवईकर, हो हो हो, उत्तम. आणि या वेळेला मात्र दोन गुणांची कमाई, याची प्रशंसा केली आणि प्रशंसेला खरा उतरतोय. अर्थात जय हनुमान कुंभारखाणी संघासाठी दोन गुणांची कमाई. मानाईचा पप्प्या या ठिकाणी दिनेशला जर सपोर्ट मिळाला असता तर निश्चित दिनेशनं कमाल केली होती. पप्प्याला चांगल्या प्रकारचा टॅकल केला होता. या उभय संघामध्ये हा सामना अधिक रंजक होणार, शेवटच्या क्षणापर्यंत सामना जाणार. आणि आता मात्र चढाईसाठी सुशील उत्तम प्रकारचा डुबकी मारायची आणि डुबकी मधून स्वतःला सक्सेस करतोय, दोन गुणांची कमाई करतोय.
बस ना. अगं काय हे, बस ना. नाही का मा
पप्प्या चढाईसाठी आहे. एक उत्तम दर्जाचा चढाईपटू पप्प्या, एका बाजूला प्रतीक सुर्वे. हो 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 या वेळेला गावडे मात्र चढाईसाठी होता आणि एक गुण मिळतोय तो जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. सुशील चढाईसाठी खोलवर चढाईने प्रभावित करतोय. ऋतिकच्या वरती जोरदार आक्रमण चढवलं जातंय आणि या वेळेला मात्र या संघामध्ये नवोदित खेळाडू अर्थात स्वप्नीलला संधी दिली जाते. नाना इंजर्ड असल्यामुळे, नाना अष्टपैलू खेळाडू आहे, मात्र दुखापतग्रस्त असल्यामुळे मैदानाच्या बाहेर जातोय आणि त्याच्या जागी स्वप्नील या ठिकाणी आपल्या संघाला सावरण्यासाठी तयार होतोय. मित्रांनो, एक जोरदार आक्रमणाच्या जोरावरती स्वप्नील गुण घेणं गरजेचं आहे. जर स्वप्नीलला आपल्या संघाला सावरलं तर मात्र या संघाची दिशा योग्य पद्धतीने होऊ शकते आणि स्वप्नील मात्र कमालीची कामगिरी करतोय आणि इथून मात्र थोडासा टर्निंग पॉइंट होऊ शकतो, कारण सुशीलला जर पकड झाली तर मात्र कमाल होऊ शकते. या ठिकाणी एका बाजूला बंटी, या बंटीनं कमाल केले, या आधी पकडलं होतं ते सुशील याला मात्र या ठिकाणी आपण पाहतोय टच केल्याचा दावा सक्सेस होतोय. स्वप्नील मात्र मैदानाच्या बाहेर जातोय आणि बंटी गोळे. एकदा संघाला सावरण्यासाठी स्वप्नील आला, दुसऱ्या वेळेला बंटी गोळे तीच कामगिरी करतो का पाहायचं आहे. दोन्ही संघामधला एक उत्तम प्रकारचा खेळ, दोन्ही संघ सेमी फायनल मध्ये धडक मारण्याच्या इराद्याने उत्तम दर्जाचा खेळ करताना बोनस कंप्लीट करतोय. केवळ बोनस घेऊन भागणार नाहीये तर टच गुण घेणं गरजेचं आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत उत्तम प्रकारचा सपोर्ट आहे, चांगलं क्षेत्ररक्षण, बोनस कंप्लीट करतोय, ऑल आउट देण्या या ठिकाणी सुशील चढाईसाठी असणार आहे. एक चांगल्या प्रकारची चढाई सुशील पुन्हा एकदा आपल्या संघासाठी करतो का पाहायचंय. सहा गुणांचं अंतर आहे आणि आता मात्र या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं चुरस निर्माण करायची असेल, रोमहर्षक सामना आपल्या बाजूने जर वळवायचा असेल तर जयेश लाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपल्या हातामध्ये सूत्र घेणे गरजेचे आहे. हो, या वेळेला गुण घ्यायचा जयेशला, मात्र आपल्या संघामध्ये दाखल होतोय.
काय लय घसरते.
पुन्हा एकदा सुशील चढाईसाठी असणार आहे.
सुरक्षित परत चढाईसाठी असणारे तो या वेळेला पप्प्या, जर्सी क्रमांक सात, गुण घ्यायचे पप्प्याला. हो हो हो, या वेळेला गावणीकडून गुण आपल्या बाजूला जोडला जातोय. सात बारा. Do or डायचं दर्शन घडवण्यासाठी सात बारा आपल्या नावावरती करायचं तो जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. गुरुनाथ कडवईकर चढाईसाठी सर्वोत्तम फोटोग्राफर, पण या वेळेला मात्र कबड्डी खेळामध्ये सुद्धा चुरस निर्माण करण्यासाठी गुरु
वाचा.
लांबच लांब हाताने किमया करून दाखवतोय आणि खऱ्या अर्थानं या संघाला सपोर्ट करण्यासाठी बोनस कंप्लीट करतोय तो पप्प्या. संदीपराव या सामन्यामध्ये दाखल झाले आणि खऱ्या अर्थानं मनोबल वाढले, थोडंसं कॉन्फिडन्स वाढलेलं आहे तो जय हनुमान कुंभारखाणी या संघाचं. मैदानात प्रत्यक्ष या ठिकाणी सपोर्ट देण्याचं काम करतात ते संदीपराव आणि मैदानाच्या बाहेरून योग्य दिशा देण्याचं काम करतात ते तानुदादा गुरव. दोघांचं कौतुक आहे मित्रांनो. तर तयार होतोय लगातार सुशील चांगल्या प्रकारचा या ठिकाणी चढाईमधून उत्तम दर्जाचे गुण घेण्याचं काम करतोय. पुन्हा एकदा बोनस कंप्लीट करतोय, एक गुणाची वाढ आणि दरम्यान आठ.